आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे आणि एक साथ आपण सहा सात ब्लाऊज आहेत, एक साथ आपण ही कटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, हे ब्लाऊज अस्तरवरच कटिंग करणार आहोत. अस्तर हे काही अस्तर थोडेसे कमी आहेत, काही बरोबर आहेत. तर चला तर आपण या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आपण हे डायरेक्ट गिऱ्हाईकचे ब्लाऊज आहेत त्यावरच तुम्हाला मी कटिंग दाखवणार आहे. तर हे सात ब्लाऊज आहेत, सात ब्लाऊजची कटिंग आपण व्यवस्थित अशी करणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. सर्वप्रथम पेपर आपण उभा घेतलेला आहे, बंद बाजू आपल्याकडनं ठेवलेली आहे, फोल्डिंग बाजू आपल्याकडं आहे. आणि पाहू शकता आपण प सर्वप्रथम अगोदर उंची मोजायची. उंची आहे चौदा इंच, आपण ठेवलेली आहे पंधरा इंच. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण हे उंचीचं हे आपण आखून घेतलेलं आहे. आलेल्या उंचीमध्ये तुम्हाला एक ॲड करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजची जी उंची असेल तर त्यामध्ये एक ॲड करा म्हणजे तुम्हाला बरोबर माप येऊन जाईल. आता आपण छातीचं माप मोजणार आहोत. आपली छाती आहे म्हणजे चाळीस इंचाची छाती आहे, तर आपण दहा अधिक एक असे अकरा ठेवणार आहोत. मार्चिंग एक इंच एक्स्ट्रा. समोरचा गळा साडेपाच आहे, मोंढा सा पाच आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही सगळं असं हे पाहून घ्या म्हणजे तुम्हाला तुमचे ब्लाऊज कट करताना अडचण येणार नाही. अशी ही कटिंग आहे, खूप सोपी पद्धत आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय स्टेप बाय स्टेप मी सांगत आहे. सर्वप्रथम आपण पेपर कट करून घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे अडीच आणि तीन ही अशी आपण क्रॉसपट्टी ठेवणार आहोत. तर आणि शोल्डरपासून लाईन आपण खाली ओढलेली आहे, खेचलेली आहे. तिथून आपण मोंढ्याची जी लाईन आहे तीच आपण खाली घेतलेली आहे. तिथेच आपले कटोरी मार्जिन आपण कटोरी ठेवणार आहोत. पाहू शकता आपण क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे. गळ्यापासून वर आपल्याला एक इंच जायचं आहे आणि जो खड्डा आहे तो आपण कटोरी ते सव्वा दोन ठेवायचा आहे. अशी ही आपली कटिंग आहे. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करू शकता. आणि हे सात ब्लाऊज आपण एकावर एक ठेवणार आहोत. अस्तर अस्तरावर आपण कटिंग करणार आहोत. तर हे अस्तर एकसारखे पसरून घ्यायचे आहेत, कमी जास्त अजिबात करू नका.
एकावर एक सगळे अस्तर टाकून द्यायचे, म्हणजे तुमची वेळेची बचत होईल, काम भरपूर वाढे म्हणजे होईल तुमचं. एक साथ कट केल्यामुळं सगळे ब्लाऊज व्यवस्थित आणि नंतर असे छाटून घ्यायचे, कलर वेगवेगळे करून ठेवायचे आणि त्याचे रोल बनवून बाजूला ठेवायचे. ज्यावेळेस तुम्ही शिवायला शिवायला बसताल त्यावेळेस ते ब्लाऊज घ्यायचे आणि शिवायला बसायचं. न उठता तुम्ही तेवढे ब्लाऊज शिवू शकता. एक दिवसाची आपली ही कटिंग आहे आणि मी कुठेही वाढवणार नाही, अजिबात कमी जास्त करणार नाही आहे. तो पेपर ठेवून द्यायचा आहे, आखून घ्यायचं आहे. अशी ही आपली कटिंग आहे. क्रॉसपट्टी क्रॉसपट्टीमध्ये आपण एक इंच ॲड करत असतो. या मार्जिनमध्ये सुद्धा, या फ्रंटमध्ये, समोरच्या फ्रंटमध्ये सुद्धा अजिबात कमी जास्त करू नका, कुठंच वाढवून घेऊ नका. दीड इंच, दीड इंच, दीड इंच असं आपण कटोरी ठेवलेली आहे. एकूण आपण साडेतीन इंच वाढवलेले आहे, कारण यांची छाती मोठी आहे थोडीशी. तीन इंच आपण वाढवून घेतलेली आहे. तीन इंचाचा टक्स ठेवलेला आहे, अर्धा इंच मार्जिन आहे. अशी आपण कटिंग केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एकूण आपली साडेनऊ कटोरी ठेवलेली आहे. ती आपली ओरिजिनल कटोरी आपण तेवढं वाढून घेतलेलं आहे. क्रॉसपट्टी आपण कट करून घेतो आहोत आणि हे आपण डायरेक्ट अस्तरवर कट केलेली आहे.
कट करून टाकायचं बाकीचं. आपलं एक अस्तर, यामधलं एक अस्तर आपलं थोडंसं कमी आहे, म्हणजे आपली बाही साडेसात आहे तर आपल्याला साडेआठ ठेवायचं आहे. एक इंच आपण एक्स्ट्रा घेत असतो, पण एक इंचसुद्धा एक्स्ट्रा नाही आहे, तर आपण त्याला समोर असं जॉईंट लावणार आहोत. मच्छी आकार देऊन टाकायचा आहे. सगळं रोल करून ठेवायचे, वेगवेगळे काढून ठेवायचे. आता आपण याची बाही कट करून घेणार आहोत. साडेतीनचा उतार देवायचा आहे. बाहीची घडी नऊ इंच ठेवायची आहे.